Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे ओबीसी सेल व काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्रातील भाजपा प्रणित महायुती सरकारने मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचा GR काढला. त्या GRची होळी करून भाजपा शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. एकच पर्व, ओबीसी सर्व. राळेगाव येथे ओबीसी सेल व काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता सोमवार रोजी तहसील कार्यालय परिसरात महाराष्ट्रीय भाजपा प्रणित महायुती सरकारने मराठ्यांना ओबीसी मध्ये घेण्याचा GR काढून ओबीसीतील 18 पगड, 12 बलुतेदार अशा 350 ओबीसी जातीच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. त्या काढलेल्या GRची होळी करण्यात आली व भाजपा सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी इंजिनियर अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यवतमाळ तथा यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, राजेंद्र तेलंगे, अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, प्रदीप ठुने, अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, राजेंद्र नागतुरे, उपाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी सेल, मिलिंद इंगोले, अंकित कटारिया, राहुल होले, राळेगाव शहर काँग्रेस कमिटी ओबीसी सेल, भरत पाल, अशोक काचोळे, पंकज गावंडे, तातेश्वर पिसे, मधुकर राजूरकर, सुनील भामकर, जितेंद्र कहुरके, राहुल बहाळे, अशोक पिपरे, विनोद नरड, किशोर धामंदे, निलेश हिवरकर, श्रीधर थुटुरकर, पवन छोरिया, सचिन हुरकुडे, राजेश काळे, ॲडव्होकेट किशोर मांडवकर, अफसर अली सय्यद, गणेश झाडे व इतर सर्व काँग्रेस कमिटी व ओबीसी सेलचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
एकच पर्व, एकच पर्व. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणाऱ्या सरकारचा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. एकच पर्व,
आज दिनांक 8/9/2025 रोजी आपण राळेगाव तहसील कार्यालय येथे आलो आहोत. या ठिकाणी आज ओबीसीच्या जे सरकारने GR काढलेला आहे, त्या GRचा निषेधार्थ होळी करण्यासाठी व शासनाला निवेदन देण्यासाठी का जे रद्द करा आणि जे ओबीसीचं आरक्षण याबद्दल आज निवेदन दिले आहे. सर्व आपल्या ओबीसी बांधव दिसत आहेत. या संदर्भात आपले यवतमाळ जिल्ह्याचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद भाऊ वारणकर आहेत. साहेब, आपण आता सध्या मराठवाड्यात जे काही, महाराष्ट्रात जे काही चालू आहे, मराठा वर्सेस ओबीसी जे काही आरक्षणाविरुद्ध चालू आहे, या संदर्भात शासनाने कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना आपल्या कुणबी जात प्रमाणपत्र दिलं, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता? आपली भूमिका काय?
मागील खूप दिवसापासून मराठ्यांचं त्यांना.
आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांची होती. त्यांनी खूप मोठे मोठे मोर्चे सुद्धा काढले, एक मराठा लाख मराठा. तर त्यावेळेला सर्व ओबीसी बांधव सुद्धा सोबत होते का मराठ्यांना वेगळं आरक्षण ओबीसीतून दिलं पाहिजे, आणि त्यामुळे ओबीसी बांधव पूर्ण महाराष्ट्रातला त्यांच्यासोबत होता, आजही आहे. पण प्रश्न असा आहे का ज्या सरकारनं, ज्या देवेंद्र फडणवीस सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं 100 वेळा सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सुद्धा 100 वेळा सांगितलं का ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. आता धक्का लावणार नाही ना, आजही ते सर्व ओबीसीला इतके मूर्ख बनवत आहे का अजूनपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. दररोजचे जे काही मराठा आहेत त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र देऊन त्यांना डायरेक्ट ओबीसीत घेत आहे. मागच्या वेळी 58 लाख कुणब्यांना सर्टिफिकेट देऊन, 58 लाख कुणब्यांना सर्टिफिकेट देऊन त्यांना ओबीसीमध्ये घेतलेलं आहे. आजही आपल्याला मूर्ख बनवत आहे फडणवीस सरकार आणि फडणवीस आणि महायुती सरकार सर्व ओबीसीवर घात आणि अन्याय करत आहे. याचं कारण आहे, तुम्ही फडणवीसला जेव्हापासून पाहिलं, मुख्यमंत्री जेव्हापासून झालं, जवळपास 12-13 मराठे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पूर्ण देश महाराष्ट्रामध्ये मराठा खासदार आमदार झाले. पण त्यांना माहीत होतं का मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येत नव्हतं. नाही तर कोणत्या समाजाला वाटत नाही, कोणत्या माणसाला वाटत नाही नेत्याला का आपल्या समाजाला 4 वेळ शरद पवार साहेब झाले, पण त्यांना सुद्धा वाटत होतं का मराठ्यांना याच्यातून आपल्याला आरक्षण देतात नाही, यासाठी घटना दुरुस्ती करावी लागते.
मला सांगा, मुख्यमंत्री साहेबांनी असं म्हटलंय का कुठल्याही ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, याबद्दल आपलं काय म्हणणं?
हा, याबद्दल तेच सांगायचं आहे ना का देवेंद्र फडणवीस हा सर्व समाजाला फसवणार आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल, 2014 साली धनगर समाजानं फार मोठं आंदोलन आणि उपोषण केलं. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस गेले आणि धनगर समाजाचं उपोषण सोडवलं आणि त्यांनी सांगितलं का जर आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगराला एसटीमध्ये समाविष्ट करून घेऊ. अहो, त्यांना माहीत होतं का वास्तविक पाहता ते सर्व धनगर समाजाला त्यांनी मूर्ख बनवलं. त्यातले काही नेते फडणवीस साहेबांसोबत गेले, पण मात्र धनगर समाजाला आज 10 वर्ष झाले मात्र एसटीतून ओबीसी आरक्षण, एसटीतून आरक्षण मिळालेलं नाही. पण त्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी सांगितलं होतं सर्वांना का तुम्हाला सर्वाला जे पाहिजे ते आर्थिक रिझर्वेशन आम्ही देऊ शकतो, मात्र ते आमच्या अधिकार क्षेत्रातली बाब नाही. पण मात्र देवेंद्र फडणवीसनं पूर्ण समाजाला खोटं बनवलं, त्या धनगर समाजावर अन्याय केला आणि त्यांना मूर्ख बनवलं. तीच कंडिशन धनगर आदिवासीमध्ये भांडणं लावणे, मराठा ओबीसीमध्ये भांडण लावणे, आणि आतापर्यंत कालपर्यंत सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते का ओबीसीला, आता मी तर फार शिकलेला नाही आहे, पण त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उभं करून द्यायचं, दररोजचे कुणब्याचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे आणि त्यांना धक्का लागला नाही असं म्हणायचं, या किती मूर्खपणा आहे. 58 लाख मागच्या वेळेला ओबीसीचे त्या मराठ्यामधून जे कुणबी होते त्यांना दाखले दिले ना, आता तर सरसकट आहे, सरसकट पूर्ण मराठ्यांना. अहो, मराठ्यामध्ये 350 जाती आहे, त्यामध्ये 350 जातीमध्ये 18 पकड जाती आहे, 12 बलुतेदार आहे, अलुतदार आहे, विभक्त जमाती आहे, भटक्या जमाती आहे, अत्यंत शोषित वर्ग आहे. काही प्रमाणात जर सोडला तर गडचिरोलीपर्यंत तुम्ही पाहाल ना अजिबात लहान लहान शिंपी आहे, माली आहे, नावी आहे, वरठी आहे, अरे कुंभारा, इतके लहान वर्ग आहे आणि या वर्गात जर एक मोठा वर्ग येऊन पडला तर त्या लहान लहान लोकांचे किती हाल होतील. स्वातंत्र्यानंतर सुद्धा एवढं रिझर्वेशन देऊन अजून त्या लोकांपर्यंत ते रिझर्वेशन पोहोचलेलं नाही. आणि एवढा मोठा मराठा समाज जो देणारा होता, जो पाटील समाज होता, हा जर पूर्णच्या पूर्ण जर त्यामध्ये आला तर या शोषित 350 जातीचं काय होईल, म्हणून आम्ही शासनाचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
साहेब, मला सांगा, जसं मराठ्यांनी एक आंदोलन केलं, मोठी भूमिका घेतली, त्यावेळेस आपल्या ओबीसीमध्ये असं होताना दिसत नाही. विदर्भातले आपले नेते आहेत बबनराव तायवाडे, हे सुद्धा म्हणतात का मराठा ओबीसीला धक्का लागला नाही असं, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
मराठा समाजाचा एक विषय आहे का ते पूर्णतः मराठी आहे आणि आपल्यामध्ये 350 जाती आहे. ही ओबीसी पूर्ण जाती जातीमध्ये विखुरली आहे. त्यांना एकत्र येणं ते गावगाड्यातला पोडावरचा असा माणूस आहे, त्याला जीवन मरणाच्या प्रसंगातूनच त्याला बाहेर पडता येत नाही, ती रस्त्यावर कशी. हे सुखसंपन्न लोक आहेत, पूर्ण 75 वर्ष महाराष्ट्रामध्ये सत्ता भोगलेले लोक आहेत, ज्यांच्या मराठामध्ये 13 मुख्यमंत्री झाले, आताही जवळपास 15-20 खासदार आहे, आमदार आहे, सत्ता आहे, कारखाने आहे, एज्युकेशन संस्था आहे. त्यामुळे त्यामधला 75% समाज हा 100% शिक्षित आहे, आर्थिक संपन्न आहे. 5-10% कदाचित वर्ग आर्थिक, जर एक माणूस मोठा झाला तर पूर्ण समाज मोठा होत नाही, तर त्याला आर्थिक आणि त्यांना जे रिझर्वेशन 10% दिलं, मागच्या वर्षी पृथ्वीराज चव्हाण साहेबाच्या वेळेला 15% रिझर्वेशन दिलं, त्याला आमची काही दुमत नाही, फक्त तुम्ही आमच्या ताटातलं उडू नका अशी आमची मागणी आहे. आणि बबनराव तायवाडे जे म्हणतात विदर्भाचे ओबीसीचे नेते आहे, मला त्याच्याबद्दल आश्चर्य वाटते. फार ज्येष्ठ नेते आहे, ओबीसीचे अभ्यासक आहे, पण ते ओबीसीचे दररोजचे सर्टिफिकेट लिहून ते म्हणतात का ओबीसीला धक्का लागला नाही. मला असं वाटते ओबीसीचे नेते असून सुद्धा त्यांचं सगळे सोयरे कुठं अंतरवाली सराटीला का असं मला वाटू राहिलं, कोणाचं, बबनराव तायवाडेचं. आणि राजकीय त्याचं नातं कदाचित रेशीमबाग आणि फडणवीस सोबत असू शकते असं मला वाटते. जे जे कोणी फडणवीस ज्या ज्या वेळेस जेवढे ओबीसीचे आंदोलन झाले त्यावेळेला दरवेळेला फडणवीस त्यांच्या स्टेजवर राहायचे. याचा अर्थ आज मला समजायला आला. पहिलं असं वाटत होतं का ओबीसीच्या रक्षणार्थ ते फडणवीसला बोलत होते, पण आज असं वाटू राहिलं का त्यांचे अंदरचे संबंध संघ कार्यालय त्याच्यानंतर भाजपचे देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत असावा म्हणून त्यांना जीआरचा अर्थ समजत नसावा. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी त्या जीआरचा एक एक शब्द काढून अर्थ सांगितला आणि मान्य जरांगे पाटील तर त्यांनी जल्लोष केला. मूर्ख आहे का जरांगे पाटलाच्या मोर्चावर एवढे लोक आहे? त्यांनी सरळ सांगितलं का आम्ही सर्व मराठ्याला न्याय दिला आणि आता मी तर ओबीसीचा नेता झालो, अशा प्रकारचं जरांगे पाटलांनी स्टेटमेंट केलं. हे फक्त देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या सरकारपर्यंत. तिथं दोन मराठे आहेत, तिथं कोण, शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी त्याच्यावर पूर्णतः प्रेशर आणलं आणि महायुतीनं ओबीसीचा सत्यानाश केला आणि ओबीसीमध्ये 100% खंजीर खुपसाचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री बावनकुळे आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विदर्भातील सर्व 350 जातीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आणि याकरता आम्ही या सर्वाचा या ठिकाणी निषेध करतो आणि पुढील भूमिका काय घ्यायची आम्ही ते नंतर ठरवतो.
धन्यवाद. यांनी सांगितलं का जे ओबीसी समाजावर व इतर जातीवर जो महाराष्ट्राच्या सरकारने, युती सरकारने जो अन्याय केला त्या निषेधार्थ आज आम्ही एक निवेदन दिलं आणि आता आम्ही निषेध करतो आणि पुढील भूमिका आम्ही लवकरात लवकर जाहीर करू असं सांगितलं. अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद माहुरे सहसंपादक रवींद्र राऊत.